Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे वाडी वस्तीवर राहणाऱ्या लोकांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागते. एकतर रस्ते लहान असतात व त्या रस्त्यातच काही शेतकऱ्यांमुळे अतिक्रमण केले जाते. या अतिक्रमणामुळे रस्त्यातून नागरिकांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. एरंडोली व्यंकोचीवाडीमध्ये आरगकडे जाणाऱ्या रस्त्यात अतिक्रमणामुळे पावसाळ्यात नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. तरी सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन लवकरात लवकर हा रस्ता अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी केली आहे. शासनाने लवकर कारवाई करावी व अतिक्रमण रस्ता मुक्त करावा, अन्यथा आमरण उपोषण करू असे माजी उपसरपंच श्रीकांत जाधव म्हणाले.
ग्रामपंचायत सदस्य, हा व्यंकोचीवाडी ते आरग जाणारा वहिवाटीचा पहिलापासून रस्ता आहे आणि काही दिवसापूर्वी ह्या खडीकरण डांबरीकरण ह्याच्यावरून झालेला आहे. आणि आता काही शेतकऱ्यांनी बाबा हा रस्ता नांगरीकरण केला आहे, काही लोकांनी अतिक्रमण केलं आहे, काही रस्त्यावर झाडं लावले आहेत. असं करून बाबा इथं ये जा करण्यासाठी फार मोठा अडथळा झाला आहे. शाळेच्या मुलांच्यासाठी येणं जाणं सगळं थांबलेलं आहे. काही शाळेच्या मुलांची गाडीसुद्धा इथं पलटी झाली होती आणि ती पलटी झालेली आहे, त्याचा व्हिडिओ वगैरे पाहिजे असेल तर तो सुद्धा आपण दाखवला जाईल. आणि एवढं मोठं नुकसान करून सुद्धा त्या टायमाला कुठली कारवाई झाली नाही. आणि आता डांबरी रस्ताच नांगरला आहे आणि इथनं पुढं शाळेला जाणाऱ्या मुलांचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्यासाठी शासनाने याची परिपूर्ण दखल घ्यावी आणि हा रस्ता ओपन करून सगळा ह्याकडून त्या कडे कडेपर्यंत चालू करून द्यावा.
माजी उपसरपंच एरंडोली ग्रामपंचायत. मी व्यंकोचीवाडी एरंडोली ग्रामपंचायतमधला वार्ड क्रमांक सहा व्यंकोचीवाडी ग्रामपंचायतचा मी सदस्य आहे. आणि हा रस्ता व्यंकोचीवाडीचं म्हणजे मुख्य नाक आहे. आम्हाला व्यवहारासाठी किंवा व्यापारासाठी आरोग्य हे केंद्र होतं आणि अजूनही आरोग्यावर आमचं गाव बरंच अवलंबून आहे. पण तिकडे जाणारा प्रमुख मार्गच काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून खडीकरण व डांबरीकरण केलेला रस्ता मोडकळीस आणलेला आहे. पूर्वी ह्या रस्त्यानं मिरज व्यंकोचीवाडी लिंगनूर अशी बस सेवा चालू होती, पण काही या शेतकऱ्यांच्या अतिक्रमणामुळे ते बस बंद झालेली आहे. तरी आता सध्याची परिस्थिती अशी आहे की शेतात जाणं येणं, शेतातली माल वाहतूक करणे, ऊस वाहतूक करणे, शाळेची मुलं जाणे, दूध आणणे यांना इतकं अडचणीचं झाले की रस्ताच नसल्याचा प्रकार झालेला आहे. तरी ह्यात शासनानं तातडीनं लक्ष घालून आता आम्ही पंचायत समितीला भेटलो, बांधकाम खात्यात भेटलो, आता त्यांचा वाद चालू आहे की हा रस्ता कोणाच्या मालकीचा, कोणाच्या मालकीचा हा रस्ता त्यांनी शोधावा आणि रस्ता करून आमचा श्वास पहिला रिकामा करून द्यावा. रस्ता परत खडीकरण डांबरीकरण करण्यात आम्ही प्रयत्न करू, आमदार व खासदारांना भेटू, पण रस्ता कोणाच्या मालकीचा बघून पंचायत समिती किंवा पी डब्ल्यू डीने रस्ता आम्हाला रिकाम करून द्यावा. अन्यथा आम्हाला आठ दिवसात जरी काम नाही झालं तर बाकी अमरण उपोषणशिवाय आमच्या गावाला दुसरा पर्याय नाही आणि आम्ही त्याच्या तयारीला लागलेलो आहे. एवढे आम्ही शासनाला आमच्या तुमच्यामार्फत आम्ही एक विनंती करतोय.